Samarbhumiche sanadi malak शतयुद्धांचे मानकरी, ranfandichi jat aamchi कोण आम्हा भयभीत करी. घोरपडीला दोर बांधुनी पहाड दुर्घट चढलेले, तुटून पडता मस्तक खाली धुंद धडाने लढलेले, खंदकातल्या अंगारांवर हासत खेळत पडलेले, बाप असे कळी काळ आमुचा कीर्त गाजते दिगंतरी, ranfandichi jat aamchi कोण आम्हा भयभीत करी. या मातीने दिला वारसा कठोर छाती दगडाची, दिली नद्यांनी ध्येयासाठी समर्थता बलिदानाची, पहाड डोंगर इथे सांगती अजिंक्यता अभिमानाची, जगदंबेचा पालव येथे लढवय्यांच्या सदाशिरी, ranfandichi jat aamchi कोण आम्हा भयभीत करी. करवत कानस कुणी चालवो पिकवो कोणी शेतमळा, कलम कागदावरी राबवो धरो कुणी हातात तुळा, करात कंकण असो कुणाच्या वाभाळावर गंध टिळा, शिंग मनोऱ्यावरी वाजता उभी छावणी घरोघरी, ranfandichi jat aamchi कोण आम्हा भयभीत करी. पोलादी nirdhar आमुचा असुर बळाची खंत नसे, स्वतंत्रतेच्या संग्रामाला विजया वाचून अंत नसे, श्रद्धा हृदयातील आमुच्या वज्राहुनी बलवंत असे, मरण मारुनी पुढे निघाले गर्वतयांचा कोण हरी, ranfandichi jat aamchi कोण आम्हा भयभीत करी. भरतभूमीचा वत्सल पालक देवमुनींचा पर्वत तो, रक्त दाबुनी उरात आम्हा आर्तस्वरांनी पुकारतो, हे सह्याचल सातपुडा हे शब्द अंतरा विदारतो, त्या शब्दाची त्या रक्ताची शपथ आमुच्या जळे उरी, ranfandichi jat aamchi कोण आम्हा भयभीत करी. जंगल जाळा परी मराठा पर्वत श्रेष्ठा उठला रे, वणव्याच्या आड दांडगतीला आता अडसर कुठला रे, तळातळातून ठेचून काढू हा गनिमांचा घाला रे, स्वतंत्रतेचे निशान आमुचे अजिंक्य राखू धरेवरी, ranfandichi jat aamchi कोण आम्हा भयभीत करी, ranfandichi jat aamchi कोण आम्हा भयभीत करी.